तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट.
संगमनेर नगर परिषदेने प्रशासकीय कारकिर्दीमध्ये घरपट्टीमध्ये दहा टक्के वाढ केली होती किंवा तसा प्रस्ताव दिलेला होता. हा प्रस्ताव संगमनेर शहरातल्या नागरिकांवर किंवा मालमत्ताधारकांवर अन्यायकारक होता आणि त्यासाठी त्या वाढीला हरकती घेण्याचं आवाहन भारतीय जनता पक्ष संगमनेर शहर यांनी एकत्रितरित्या नागरिकांना केलं होतं. त्याचप्रमाणे या हरकतींची जेव्हा सुनावणी होती त्या सुनावणीमध्येही भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते मग राहुल भोईर असतील, शशांक नामन असतील यांनी भारतीय जनता पक्षाचे नेते जावेदभाई जहागीरदार यांच्या नेतृत्वाखाली या हरकती सादर केल्या. त्या हरकतींच्या सुनावणीला लोकांची बाजू मांडली. मात्र प्रशासकीय कारकीर्द असल्यामुळे आणि स्थानिक सत्ताधाऱ्यांचा दबाव असल्यामुळे या घरपट्टी वाढीचा प्रस्ताव हा प्रशासकीय कारकिर्दीत रेटला गेला. ही परिस्थिती लक्षात आल्यानंतर जावेदभाई जहागीरदार, मी स्वतः, आम्ही सगळ्यांनी नगर जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री आमचे नेते माननीय राधाकृष्णजी विखे पाटील साहेब यांच्याकडे याबाबत निवेदन दिलं. नागरिकांची बाजू आणि त्यांच्यावर होणारा अन्याय त्यांच्या लक्षात आणून दिला आणि खऱ्या अर्थाने माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांनी संगमनेर शहराचं पालकत्व स्वीकारल्याप्रमाणे लोकांची अडचण लक्षात घेऊन या घरपट्टी वाढीसाठी स्थगिती देण्यासाठी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्याकडे आग्रह केला आणि नगर विकास खात्याकडून या अन्यायकारक घरपट्टी वाढीला दहा टक्के घरपट्टी वाढीला माननीय मुख्यमंत्री यांनी स्थगिती देण्याचा आदेश दिला. तो आदेश काल आचारसंहितेमुळे राहिला होता. तो आदेश काल प्रत्यक्ष महाराष्ट्र शासनाने काढलेला आहे. महायुतीचं जे सरकार आहे ते लोकांची कामं करणारं सरकार आहे, लोकांवर होणाऱ्या अन्यायाची वेळेत दखल घेणारं आणि त्याच्यावर न्याय देणारं सरकार आहे. ही गोष्ट या बाबीतून स्पष्ट झालेली आहे. संगमनेर शहरातल्या नागरिकांना तीस वर्षात न घडलेली गोष्ट की पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये अत्यंतिक उच्च दराची घरपट्टी संगमनेर नगरपालिका नागरिकांकडून वसूल करते. त्यात अजून दहा टक्के वाढ म्हणजे जाचक होती, अन्यायकारक होती. हातावर पोट असलेल्या लोकांवरती जुलूम करणारी होती. ही दरवाढ किंवा करवाढ ही महाराष्ट्र शासनाने रद्द केली आहे, स्थगित केली आहे.
एक आमचे आदरणीय पालकमंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांनी ज्या तात्पर्याने आमचं ज्या संगमनेर शहरावर जर चार वर्षांनी या संगमनेर शहरात चतुर्थ वार्षिक रिव्हिजन होती, या रिव्हिजनमध्ये दहा टक्के करवाढ करत होते आणि या अन्यायकारक करवाढीला प्रत्येक वेळी नागरिकांनी हरकती घेतल्या, त्याच्यावर सुनावण्या झाल्या, पण काहीच झालं नाही. कारण यांचं सरकारमध्ये असल्यामुळे यांचा दबाव असायचा अधिकाऱ्यांवर, त्याच्यामुळे अधिकारी निर्णय घ्यायचे नाही. तर अशा पद्धतीने अन्यायकारक वाढ आज संगमनेर शहराच्या नागरिकांना न्याय मिळालेला आहे आमचे महसूल मंत्री आमचे राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या माध्यमातून. मला एवढंच म्हणायचं आहे की आता हा ट्रेलर आहे, आता ट्रेलर पिक्चर आधी बाकी आहे आणि तो पिक्चर चांगला होणार आहे असं मी नागरिकांना आश्वस्त करतो. कारण सातत्याने आज तीस वर्षापासून या नगरपालिकेमध्ये एक हाती सत्ता असल्यामुळे यांनी अन्यायकारकरित्या या महाराष्ट्रामध्ये माझ्या या सत्ताधाऱ्यांना आव्हान आहे का माझ्याशी डिबेट करा तुम्ही, का या महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त घरपट्टी घेणारी संगमनेर नगरपालिका आहे, माझा असा आरोप आहे. ह्या घरपट्टीच्या माध्यमातून जो नगरपालिकेमध्ये पैसा येतो तो पैसा जातो कुठं यांनी सांगावा. ज्या रस्त्याचा शासनाचा जी आर आहे का एक रस्ता दहा वर्षासाठी असतो, ते दोन दोन वर्षात कामं करतात, निकृष्ट कामे होतात, ठेकेदारांचे पैसे पोट भरायचे, यांनी टक्केवाऱ्या घ्यायचे आणि अशा पद्धतीने उधळपट्टी करायची. हा नागरिकांचा पैशाची उधळपट्टीसाठी यांना नगर नगरपालिकेत पैसे लागत होते, अशा पद्धतीने करवाढ करीत होते हे लोक. आणि आज न्याय मिळाला सर्व संगमनेर शहराच्या नागरिकांना.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.